नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. शेतातून एकसष्ट हजार किमतीचे धानाचे कट्टे चोरट्यांनी पळविले. अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल. बांधकाम सुरू असलेल्या धान खरेदी केंद्राच्या गोदामात ठेवले होते धानाचे कट्टे. स्वमालकीच्या शेतामध्ये बांधकाम सुरू असलेल्या धान खरेदी केंद्राच्या गोदामात ठेवलेल्या कट्ट्यांपैकी धानाचे सत्तर कट्टे अज्ञात चोरट्यांनी पळवल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना दिनांक सोळा जानेवारीच्या रात्री ते सतरा जानेवारीच्या पहाटे दरम्यान तालुक्यातील ओपारा येथील लेकराम ठाकरे यांच्या मालकीच्या शेत शिवारात घडली. या घटनेत फिर्यादी लेकराम ठाकरे यांच्या तक्रारीवरून लाखांदूर पोलिसांत अज्ञात आरोपी विरोधात विविध कलमान्वये गुन्हा नोंद केला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील फिर्यादी लेकराम ठाकरे यांच्या मालकी शेतामध्ये धान खरेदी केंद्राचे गोदाम बांधकाम सुरू आहे. त्या बांधकाम ठिकाणी ठाकरे यांचे धानाचे कट्टे ठेवले होते. मात्र सतरा जानेवारीला तिथे ठेवलेल्या कट्ट्यांपैकी प्रत्येकी आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति कट्टाप्रमाणे चाळीस किलो वजनाचे धानाचे सत्तर कट्टे असा एकूण एकसष्ट हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा माल कुणीही नसलेल्या संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. दरम्यान सदर घटना दिनांक सोळा जानेवारी रोजी रात्री नऊ वाजतापासून ते सतरा जानेवारी पहाटे पाच वाजताच्या दरम्यान घडली असावी असा अंदाज बाळगून दिनांक एकोणवीस जानेवारी रोजी फिर्यादीचे तोंडी रिपोर्टवरून अज्ञात आरोपी विरोधात लाखांदूर पोलिसांत विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास लाखांदूर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार सतीश सिंगनजुळे करीत आहेत.